Sansarika food चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज आपण कोबीची रस्सेदार अशी bhaji बघणार आहोत. खूप टेस्टी बनते आणि फक्त दोन साहित्य वापरून आपण ती करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी कोबी अशा पद्धतीने कापून घेतला आहे. खूप जास्त बारीक कापायची सुद्धा गरज नाही आहे. अशा पद्धतीने स्क्वेअर आकारामध्ये आपण तो कापून घेतला आहे. आता आपण त्याला थोडंसं मीठ लावून घेणार आहोत. कोबी म्हटलं की त्याला बरेचसे पेस्टिसाइड्स, केमिकल्स लावले जातात, मारले जातात, म्हणून अशा पद्धतीने आपण त्याला थोडंसं मीठ लावून ठेवलं की त्यातला जो आंबटपणा आहे तो सुद्धा कमी होतो आणि भाजीसुद्धा छान लागते. तर छान अशी चोळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण हे थोड्या वेळासाठी तसंच ठेवून द्यायचं आहे. खूप झटपट होणारी bhaji आहे, नक्की घरी ट्राय करून बघा. तीच तीच bhaji खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने तुम्ही वेगळी bhaji नक्कीच ट्राय करू शकता. तुम्ही बघू शकता आपण एक ते दोन मिनिटे मीठ छान असं याला लावून घेतलं आहे. आता आपण हे थोड्या वेळासाठी तसंच ठेवून देऊया. थोड्या वेळाने कोबी छान मऊ पडते, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीची. त्यानंतर त्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत आणि स्वच्छ ती आपण धुवून घ्यायची आहे. धुतल्यानंतर ती आपण चाळणीवर काढून घ्यायची आहे. आता आपण ही चाळणीवर काढूया, तोपर्यंत फोडणीची तयारी करून घ्यायची आहे. तर त्यासाठी गॅसवर मी कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये आपण टाकणार आहोत दोन चमचे शेंगदाणे आणि ते आपण भाजून घेणार आहोत. खूप झटपट होणारी bhaji आहे आणि तीच तीच bhaji खाऊन कंटाळा येतो, म्हणून अशा पद्धतीने तुम्ही वेगळ्या पद्धतीची bhaji नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता शेंगदाणेसुद्धा आपले थोडेसे फ्राय झालेत, त्यामध्ये आपण टाकणार आहोत सुकं खोबरं. दोन ते तीन चमचे आपण इथे सुकं खोबरं घेतलं आहे आणि गॅस कमी करायचा कारण खोबरं हे खूप लवकर जळतं. त्यानंतर थंडी आहे म्हणून आपण इथे वापरला आहे भरपूर असा लसूण. सात ते आठ पाकळ्या आपण मोठ्या सात ते आठ पाकळ्या लसूण घेतला आहे आणि तो सुद्धा आपल्याला इथे थोडासा फ्राय करून घ्यायचा आहे. आपण इथे हिरव्या मिरच्या, मसाला आणि इथे लाल तिखटसुद्धा वापरणार आहोत, म्हणून हिरव्या मिरच्यांचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करून घ्यायचं आहे. इथे मी चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, म्हणजे चारच हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या फार तिखट नाही आहे म्हणून मी चार वापरल्या आहे. जर तुमच्याकडे हिरव्या मिरच्या फार तिखट असतील तर दोन वापरल्या तरी चालेल. त्यानंतर अर्धा इंच आपण इथे आल्याचा तुकडा घेतला आहे आणि तो सुद्धा आपण यावर थोडासा परतून घेऊया. हे सर्व साहित्य परतल्यानंतर आपण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये अगदी थोडंसं आपल्याला पाणी आणि कोथिंबीर घालायची आहे. तर थोडीशी आपण कोथिंबीर घालूया, काड्यांसह घाला जेणेकरून त्याची चवसुद्धा आपल्या वाटणामध्ये छान उतरते. त्यानंतर अगदी थोडंसं आपण त्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाण्याचा वापर थोडाच करा, नाहीतर हे मिश्रण परतायला खूप वेळ लागतो, म्हणून अगदी थोड्याशा पाण्यावर आपण अशा पद्धतीने हे वाटून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त आपली पेस्ट ही रेडी झाली आहे. अशी फाईन पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे.
आता पुन्हा त्याच कढईमध्ये आपण दोन चमचे तेल गरम करून घेतलं आहे आणि तेल गरम झालं की त्यामध्ये आपण घालणार आहोत थोडीशी मोहरी, थोडीशी जिरे, त्यानंतर कढीपत्ता तो थोडासा फ्राय करून घेऊया आणि त्यानंतर त्यामध्ये घालायचा आहे पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि थोडासा आपण घरगुती मसाला घेतला आहे. चमचा वापरताना मी छोटा चमचा वापरला आहे आणि तुमच्या अंदाजानुसार तुम्ही मसाले घेऊ शकता. त्यानंतर आपण जे वाटण बनवलं होतं ते वाटण यामध्ये घालायचं आणि छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा त्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया आणि हे तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि गॅस कमीच ठेवायचा आहे. कमी गॅसवरच मस्त हे परतून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मस्त तेल सुटायला सुरुवात झाली आहे. आता आपण त्यावर कोबी घालूया आणि तो सुद्धा परतून घ्यायचा आहे. ही bhaji तुम्ही भाकरीबरोबर, भातासोबत किंवा कुठल्याही नानबरोबर खाऊ शकता. मस्त लागते, टेस्टी लागते. भाताबरोबर तर अप्रतिम अशी ही bhaji लागते. नक्की घरी ट्राय करून बघा. आता हे छान असं मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं आपण मीठ घालूया. मीठ घालताना अगदी थोडंसंच घालायचं आहे, कारण कोबीमध्ये सुद्धा म्हणजे मीठ असतं, थोडीशी ती खारट असते. त्यानंतर आपण सुरुवातीला सुद्धा मीठ लावलं होतं, त्याचा खारटपणासुद्धा आपल्या कोबीमध्ये उतरतो, म्हणून अगदी थोडंसं मीठ आपण त्यामध्ये घालून घेतलं आहे. व्यवस्थित असं मिक्स करा आणि मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण गरम पाण्याचा वापर करणार आहोत. दोन ते तीन मिनिटे मिक्स केल्यानंतर लागेल तसं आपण यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. छान असं मिक्स करून घ्या. कोबी शिजायला फारसा वेळ लागत नाही. तर हे मिक्स झाल्यानंतर यावर आपण झाकण ठेवून देणार आहोत. झाकण ठेवताना ते अर्धवट असं ठेवायचं आहे आणि मस्त कोबी आपण शिजवून घेणार आहोत. मीठ लावल्यामुळे कोबी ऑलरेडी मऊ पडली आहे आणि मिश्रणामध्ये मिक्स केल्यानंतर त्याला चवसुद्धा छान येते. आणि यामध्ये आपण अगदी थोडंसं पुन्हा पाणी घातलं आहे आणि कमी गॅसवर आपल्याला ही कमीत कमी पाच ते सहा मिनिटे छान अशी शिजू द्यायची आहे. खूप जास्त शिजवू नका, नाहीतर कोबीची चव बदलते, म्हणून अगदी थोडीशी ती शिजून घ्यायची आणि थोडीशी कच्ची ठेवायची, म्हणजे त्याची चव अप्रतिम अशी येते. पाच ते सहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता कोबी मस्त असा शिजला आहे. अशी थोडीशी घट्टसर bhaji तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, पण जर तुम्हाला भाताबरोबर खायची असेल तर यामध्ये थोडंसं गरम पाण्याचा वापर करा. दोन्ही पद्धतीच्या भाज्या तुम्हाला मी इथे दाखवत आहे. तर ही अशी रसदार रसरशीत आपली bhaji रेडी आहे, जी तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता. आणि यामध्ये मी थोडंसं गरम पाणी वापरलं आहे आणि अशा पद्धतीची bhaji मी तयार करून घेतली आहे भातासोबत खाण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता मस्त ती दिसत आहे. आता आपण ती सर्व करणार आहोत.
मस्त चमचमीत रसरशीत अशी ही आपली kobichi bhaji रेडी आहे. त्याच त्याच कोबीच्या bhaji खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की घरी ट्राय करून बघा. खूप छान अशी ही bhaji आपली तयार होते. आणि यावर आपण एक छोटीशी फोडणी देणार आहोत. तर त्यासाठी इथे मी तेलामध्ये थोड्याशा सुक्या मिरच्या आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालून अशी फोडणी तयार केली होती आणि ही फोडणी आपण यावर घालूया. तर नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आवडल्यास कमेंट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.